सर्वात पहिलं उदाहरण घेतलं होतं मित्रांनो, करणी चिन्हात बत्तीस अधिक करणी चिन्हामध्ये आठ छेदस्थानी करणी चिन्हामध्ये दोन, याचं उत्तर किती येईल असं जर विचारलं तर हे करायचं कसं? बघा, इथं करणी चिन्हात बत्तीस आहे, इथं करणी चिन्हात आठ आहे, इथं छेदस्थानी करणी चिन्हात दोन आहे. करणी चिन्हाचा नियम असा असतो मित्रांनो, करणी चिन्हात बत्तीस आहे ना, तर याचं रूपांतर तुम्ही करणी चिन्हात आठ गुणिले चार करू शकता, करणी चिन्हामध्ये सोळा गुणिले दोन करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही त्याची फोड करू शकता, गुणाकार रूपात हे बत्तीस मांडू शकता त्या करणी चिन्हामध्ये. मग यापैकी आपण कोणते घ्यायचे ते कसं ठरवायचं? इथं छेदस्थानी दोन आहे ना, याचं गुणाकार रूपात फोड करता येणार नाही, दोन गुणिले एक म्हणजे ते शेवटी दोनच राहतील. मग या वरच्या दोनही संख्या ज्या आहेत त्यांचं रूपांतर असं करा की त्यांचा करणी चिन्हामध्ये दोन आलं पाहिजे. आता इथं लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही जर हे रूपांतर जर घेतलं, याच्या ऐवजी हे रूपांतर जर घेतलं तर यातला सोळाचं वर्गमूळ काढून तुम्ही बाहेर घेऊ शकता आणि करणी चिन्हात दोन असं राहील, बरोबर की नाही? मग करणी चिन्हात दोन जर इथं वरती राहिले तर या करणी चिन्हाच्या दोनने त्या वरच्या करणी चिन्हाच्या दोनला भाग जाईल. अशा पद्धतीने तुम्ही जर तर्क लावला तर हे उदाहरण पटकन सुटतं. खूप साऱ्या मित्रांना हीच अडचण येते, त्यांना हे पण माहीत असतं, हे पण माहीत असतं, पण घ्यायचं नेमकं कोणतं हे लक्षात येत नाही. नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, करणी चिन्हामध्ये बत्तीस अधिक करणी चिन्हामध्ये आठ छेद करणी चिन्हात दोन, हे जर तुम्हाला सोडवायला सांगितलं तर हे सोडवायचं कसं? यासाठी मित्रांनो सर्वात पहिल्यांदा आपल्याला करणी चिन्हामध्ये ज्या संख्या असतात अशा संख्या दिल्यानंतर त्यांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार कसा करावा याचं बेसिक माहीत असायला हवं. आणि बेसिक जर माहीत असलं मग मात्र तुम्ही या टाईपची उदाहरणं झटकन सोडवू शकता. हे एक उदाहरण आणि या टाईपची खूप सारी उदाहरणं मी या व्हिडिओत तुम्हाला समजावून देणार आहे. पण त्यासाठी मित्रांनो आपण एकदम कमी वेळेमध्ये अशा प्रकारच्या उदाहरणांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार कसा करायचा हे बेसिकने समजावून घेऊया. आणि तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, बेसिक आपल्याला जर माहीत असलं ना तर उदाहरण कोणतं येऊ द्या, आपल्याला ते सोडवायला अडचण येत नाही. बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकाराची चार उदाहरणं तुमच्या समोर ठेवतो आणि चारही उदाहरणं तुम्हाला एकदा बेसिकने समजावून देतो. सुरुवातीला उदाहरण घेतो बघा, चार करणी चिन्हामध्ये तीन अधिक करणी चिन्हात तीन, अशा पद्धतीची ही बेरीज आहे. ही बेरीज करताना काय करायचं मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं इथं लक्षात ठेवा, करणी चिन्हामध्ये तीन, इथं ही करणी चिन्हामध्ये तीन ही एक संख्या आहे आणि चार ही दुसरी संख्या आहे. इथं लक्षात ठेवा, चार गुणिले करणी चिन्हात तीन असा याचा अर्थ आहे. इथं दोन पद आहे बघा, बरोबर की नाही? आता या दोन पदांचा विचार जर केला तर बेरीज करणं एकदम सोपं आहे. कसं बघा, इथं दोन पद आहे, इथं मात्र एकच पद दिसतंय, परंतु इथं एक पद आहे, इथं एक आहे त्या त्याला गुणाकारामध्ये जो दिसत नाही आपल्याला. आणि तुम्हाला माहिती करणी चिन्हाच्या बाहेर जर संख्या नसली तर समजून घ्यायचं तिथं एक आहे.
तर काय करायचं मित्रांनो, यामध्ये चार हा पूर्ण आहे आणि तीन मात्र करणी चिन्हामध्ये आहे, मग दोघांची वेगवेगळी बेरीज करायची. करणी चिन्हामध्ये तीन आहे, इथं करणी चिन्हामध्ये तीन आहे. बेरीज करताना महत्त्वाचा नियम लक्षात राहू द्या. अशा प्रकारची बेरीज करताना करणी चिन्हामध्ये संख्या जर सारखी असली तर ती एकदाच फक्त करणी चिन्हात जशी आहे तशी लिहून टाकायची, त्याची बेरीज करायची नसती, ते जसं आहे तसंच लिहून टाकायचं. करणी चिन्हात तीन आहे याला आणि इथंही आहे ना, तर मग दोघांची बेरीज करताना काय करायचं, उत्तरामध्ये एकदाच ती संख्या लिहून टाकायची करणी चिन्हामध्ये. आता राहिला प्रश्न, याच्या समोर जो एक आहे जो दिसत नाही आपल्याला तो एक आणि हा चार, यांची बेरीज करा आणि उत्तरात लिहून टाका. ही झाली बेरीज. आलं लक्षात मित्रांनो? अजून एक उदाहरण घेतो. उदाहरणार्थ करणी चिन्हामध्ये पाच आहे आणि सात करणी चिन्हात पाच आहे, तर अशा वेळेस काय करणार, सात आणि इथं एक आहे तर तो आठ होईल आणि करणी चिन्हात पाच पाच आहे म्हणून करणी चिन्हात पाच, हे झालं उत्तर. लक्षात आलं मित्रांनो? इथं जी पूर्णांकात जी संख्या असते त्याची बेरीज करायची आणि करणी चिन्ह जे आहे तेच लिहून टाकायचं. हा बेरजेचा नियम. वजाबाकीचा काय मित्रांनो, वजाबाकीचा नियम सुद्धा सेम असाच आहे मित्रांनो. काय करायचं, इथं बेरजेच्या ऐवजी मी वजाबाकी लिहितो. आता काय होईल, करणी चिन्ह समान आहे की नाही दोन्हींचं, मग करणी चिन्ह जसं तसं, बरोबर. आता इथं एक आहे, इथं चार आहे, चार मधून एक वजा करा, उत्तर आलं तीन. आलं लक्षात? जशी बेरीज केली त्याच्या उलट फक्त वजाबाकी करा. प्रश्न राहिला तो म्हणजे गुणाकाराचा. गुणाकार कसा करणार, तर इथं मी तीच संख्या ठेवतो, गुणाकाराचं चिन्ह टाकतो. आता काय करायचं मित्रांनो, लक्षात ठेवा. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, इथं दोन वेगळी पदं आहे, करणी चिन्हात तीन आणि हे चार बाहेर आहे, दोघांच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे. तर इथं दोन वेगळी पदं आहे, इथं सुद्धा दोन पदं आहे, जे इथला एक तुम्हाला दिसत नाही आणि तुम्हाला माहिती छेदामध्ये एक नसला तर तो असतो, तसंच करणी चिन्हाच्या बाहेर जर कोणती संख्या नसेल तर तिथं एक ही असते. आता काय करायचं मित्रांनो, इथं गुणाकार करताना दोनही पदांची वेगवेगळा गुणाकार करायचा. इथं मांडून घेतो बघा मोकळं जरा, करणी चिन्हात तीन गुणिले चार आहे आणि दुसऱ्या ठिकाणी काय आहे, एक गुणिले करणी चिन्हात तीन, यांचा गुणाकार करायचा आहे मित्रांनो. तर अशा वेळी हे जे पूर्णांक जे असतात करणी चिन्हाच्या बाहेरचे, या दोघांचाही गुणाकार करा, चार एके चार आणि करणी चिन्हाचा सुद्धा गुणाकार करायचा, म्हणजेच असं होईल बघा तीन गुणिले तीन, आणि हे सोप्या पद्धतीने कसं होईल, चार गुणिले करणी चिन्हात नऊ होतील आणि त्याच्याही पुढे जाऊन मित्रांनो चार गुणिले करणी चिन्हात नऊ ना, मग त्याचं वर्गमूळ काढा ना, वर्गमुळात नऊ आले याचा अर्थ त्याचं उत्तर येईल तीन, चार त्रिक बारा. हे झालं उत्तर मित्रांनो. नाही लक्षात आलं, पुन्हा एक उदाहरण घेतो गुणाकाराच्या संबंधीचं. उदाहरणार्थ मित्रांनो सात करणी चिन्हात पाच गुणिले चार करणी चिन्हात दोन. आता मात्र करणी चिन्हामध्ये जी संख्या आहे ती मात्र वेगवेगळी आहे, तर गुणाकार करता येतो, परंतु बेरीज आणि वजाबाकी करताना मात्र जेव्हा करणी चिन्हामध्ये संख्या वेगळी असेल तेव्हा मात्र बेरीजच करायची नाही. अगोदर जी उदाहरणं घेतली त्यावेळेस करणी चिन्हामध्ये सारखी संख्या होती, ती जशीच तशी उत्तरात लिहून घेतो आपण.
परंतु अशी वेगवेगळी जर आली, हे बघा इथं जर बेरीज करायला सांगितली तर हेच त्याचं उत्तर असणार, याची बेरीज होणार नाही, कारण करणी चिन्हामध्ये सारखी संख्या नाही. सारखी असेल तरच बेरीज होते, करणी चिन्ह तेच राहतं आणि जो सहगुणक असतो म्हणजे जो पूर्णांकात असतो त्यांची बेरीज होते. आता आपल्याला शिकायचा आहे तो गुणाकार. गुणाकार कसा करायचा, तर ह्या करणी चिन्हाचा आणि ह्या करणी चिन्हाचा गुणाकार होईल, बरोबर. करणी चिन्हामध्ये पाच गुणिले दोन असं होईल. त्यानंतर हा सात आणि चार याचा गुणाकार होईल तो करणी चिन्हाच्या बाहेर, सात चौक अठ्ठावीस, बरोबर. म्हणजे काय होईल मित्रांनो, अठ्ठावीस करणी चिन्हामध्ये पाच दुने दहा, बरोबर. आता दहाचा जर गुणाकार रूपामध्ये आपल्याला वर्गमूळ काढून घेता येत असेल बाहेर तर ते करू करता येईल आपल्याला, किंवा नाही केलं तरी चालेल. यानंतर मित्रांनो आपण समजून घेऊया भागाकार कसा करायचा. चार करणी चिन्हामध्ये तीन आणि छेदस्थानी मी करणी चिन्हात तीन ठेवतो, म्हणजे हा भागाकारच आहे. चार करणी चिन्हात तीन भागिले करणी चिन्हात तीन, हा भागाकार मी अशा पद्धतीने लिहिला. आता हा भागाकार कसा करायचा, तर गुणाकार करताना जसं करणी चिन्हाने करणी चिन्हाला गुणतो, पूर्णांकाने पूर्णांकाला गुणतो आणि मग उत्तर लिहितो, तसं भागाकारामध्ये सुद्धा तसंच करायचं असतं. करणी चिन्हाने करणी चिन्हाला भाग द्या. बघा करणी चिन्हामध्ये तीन आहे, इथं करणी चिन्हात तीन आहे, म्हणजे करणी चिन्हामध्ये तीन आणि वरती तीन आहे, सारखी संख्या आहे, म्हणजे सारख्या संख्येने भाग दिला तर एक उत्तर येतं, म्हणजे याचं उत्तर आलं एक. इथं चार आणि इथं कोण आहे एक, मग एकने चारला भाग जाईल का नाही, मग उत्तर काय आलं, अंशस्थानी चार गुणिले एक राहिला आणि छेदस्थानी फक्त एक राहिला, म्हणजेच काय होईल चार एके चार आणि छेदाचा छेदाचा एक नाही लिहिला तरी चालेल. हे झालं उत्तर मित्रांनो. लक्षात नाही आलं पुन्हा एकदा घेतो बघा, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल भागाकार सुद्धा कसा करायचा. उदाहरणार्थ मित्रांनो पाच करणी चिन्हामध्ये मी इथं घेतले दहा आणि इथं छेदस्थानी घेतले पाच करणी चिन्हामध्ये इथं घेतले करणी चिन्हात पाच, अशा पद्धतीने. आता काय करणार, पाचने पाचला भाग द्या, पूर्णांकाने पूर्णांकाला भाग द्या, उत्तर आलं एक. नंतर करणी चिन्हात पाच आहे, करणी चिन्हात दहा आहे ना, मग करणी चिन्हात पाचचा करणी चिन्हात दहाला दोनचा भाग जाईल बघा, पाच दोन्ही दहा होतात. तर अशा पद्धतीने आता एक आणि दोन यांचा काय संबंध आहे गुणाकाराचा, मग बे एके बे आणि छेदस्थानी इथं एक राहिला इथं एक राहिला, त्याला काही अर्थ नाही, तर उत्तर आलं तुमचं दोन. अशा पद्धतीने मित्रांनो बेरीज वजाबाकी गुणाकार आणि भागाकार कसा करावा करणी चिन्ह दिलेल्या संख्यांचा, हे एकदा तुमच्या लक्षात आलं ना मित्रांनो बेसिक, मग मात्र मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओत जे उदाहरणं समजावून देणार आहे ती उदाहरणं सोडवायला तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. आता आपण प्रत्यक्ष उदाहरणं घेऊया आणि व्यवस्थितपणे समजावून घेऊया. जी उदाहरणं मी तुमच्यासाठी घेणार आहे ती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, ज्यामुळे तुम्हाला करणी चिन्हांची उदाहरणं सोडवावी कशी याची यानंतर अडचण राहणार नाही. आणि व्हिडिओच्या शेवटी जाता जाता एक उदाहरण तुम्हाला सुद्धा सरावासाठी देणार आहे मित्रांनो, तर त्यासाठी मित्रांनो सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका, कारण मित्रांनो आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने हसत खेळत अशा पद्धतीने समजावून दिलं जातं, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून टाका. सुरू करूया आजच्या व्हिडिओतील अत्यंत महत्त्वाची करणी संबंधीची उदाहरणं. Let get started.
सर्वात पहिलं उदाहरण घेतलं होतं मित्रांनो, करणी चिन्हात बत्तीस अधिक करणी चिन्हामध्ये आठ छेदस्थानी करणी चिन्हामध्ये दोन, याचं उत्तर किती येईल असं जर विचारलं तर हे करायचं कसं? बघा, इथं करणी चिन्हात बत्तीस आहे, इथं करणी चिन्हात आठ आहे, इथं छेदस्थानी करणी चिन्हात दोन आहे. करणी चिन्हाचा नियम असा असतो मित्रांनो, करणी चिन्हात बत्तीस आहे ना, तर याचं रूपांतर तुम्ही करणी चिन्हात आठ गुणिले चार करू शकता, करणी चिन्हामध्ये सोळा गुणिले दोन करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही त्याची फोड करू शकता, गुणाकार रूपात हे बत्तीस मांडू शकता त्या करणी चिन्हामध्ये. मग यापैकी आपण कोणते घ्यायचे ते कसं ठरवायचं? इथं छेदस्थानी दोन आहे ना, याचं गुणाकार रूपात फोड करता येणार नाही, दोन गुणिले एक म्हणजे ते शेवटी दोनच राहतील. मग या वरच्या दोनही संख्या ज्या आहेत त्यांचं रूपांतर असं करा की त्यांचा करणी चिन्हामध्ये दोन आलं पाहिजे. आता इथं लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही जर हे रूपांतर जर घेतलं, याच्या ऐवजी हे रूपांतर जर घेतलं तर यातला सोळाचं वर्गमूळ काढून तुम्ही बाहेर घेऊ शकता आणि करणी चिन्हात दोन असं राहील, बरोबर की नाही? मग करणी चिन्हात दोन जर इथं वरती राहिले तर ह्या करणी चिन्हाच्या दोनने त्या वरच्या करणी चिन्हाच्या दोनला भाग जाईल. अशा पद्धतीने तुम्ही जर तर्क लावला तर हे उदाहरण पटकन सुटतं. खूप साऱ्या मित्रांना हीच अडचण येते, त्यांना हे पण माहीत असतं, हे पण माहीत असतं, पण घ्यायचं नेमकं कोणतं हे लक्षात येत नाही. तर लक्षात घ्या मित्रांनो, करणी चिन्हात बत्तीस आहे तर सोळा गुणिले दोन असं घेऊ आपण, त्याचा फायदा काय होईल ते तुमच्या लक्षात आणून देतो. गुणिले करणी चिन्हामध्ये चार गुणिले दोन घेतो आणि छेदस्थानी करणी चिन्हात दोन जसेच तसे. आलं लक्षात मित्रांनो? इथपर्यंत तुमच्या जर लक्षात आलं असेल तर पुढची पायरी काय तयार होईल हे लक्षात घ्या. त्यावरून तुम्हाला लक्षात येईल की इथं आठ चौक बत्तीस घेण्याऐवजी सोळा गुणिले दोन का घेतले, आणि ते तुमच्या लक्षात आलं की मग मात्र अशी उदाहरणं सोडवताना तुम्हाला अडचण नाही येत. बघा, या सोळाचं रूपांतर काय होईल मित्रांनो, सोळाचं वर्गमूळ निघेल, तो बाहेर येईल आणि करणी चिन्हामध्ये दोन तसाच राहील. सॉरी, इथं गुणाकार नाही, इथं बेरीज आहे. तर इथं बेरजेमध्ये पुन्हा इथं चारचं रूपांतर वर्गमूळ होईल, ते दोन बाहेर येतील आणि करणी चिन्हात दोन तसेच राहतील, छेदस्थानी करणी चिन्हात दोन आहे. आता आलं लक्षात मित्रांनो? आता काय करू आपण, हे अंशस्थानी जे आहे त्यांची बेरीज करून घेऊ. म्हणजेच मित्रांनो त्याची बेरीज कशी होईल, तर हा पूर्णांकात चार आहे, हा पूर्णांकात दोन आहे, दोघांची बेरीज होईल सहा. करणी चिन्हामध्ये दोन जसेच तसे राहतात, कारण बेरीज करताना जर करणी चिन्हातली संख्या सारखी असेल तर ती जशीच तशी मांडून टाकायची, त्याची बेरीज नाही करायची, बरोबर? हा नियम आहे आपला, जे बेसिकमध्ये आपण पाहिलं. आणि छेदस्थानी आहे करणी चिन्हात दोन. आता करणी चिन्हातला दोन हा करणी चिन्हातल्या दोनला भाग देतो, बरोबर? एकचा भाग गेला, काय उरलं? सहा गुणिले एक उरला, म्हणजेच तुमचं उत्तर झालं सहा.
अशा पद्धतीने तुम्ही हे सोडवू शकता मित्रांनो. तुमच्या लक्षात आलं नसेल ना मित्रांनो तर काळजी अजिबात करायची नाही. अजून एक उदाहरण घेतो, परत एकदा समजावून देतो, म्हणजे तुम्हाला अशा टाईपच्या उदाहरणांची अडचण राहायला नको. हे एक उदाहरण आहे मित्रांनो, खूप सारी उदाहरणं घेणार आहे, त्यामुळे कुठेही जाऊ नका. आज या व्हिडिओतून तुम्ही या टाईपची उदाहरणं, करणी चिन्हाची उदाहरणं जी असतात ती कशी सोडायची हे समजूनच घ्या पूर्ण, म्हणजे तुम्हाला परत अडचणच राहायला नको. अजून एक उदाहरण घेतो, चला हे समजावून देण्यासाठी. पुढचं उदाहरण आहे मित्रांनो, उदाहरणार्थ करणी चिन्हात वीस अधिक करणी चिन्हात पंचेचाळीस छेद करणी चिन्हात पाच. आता लक्षात घ्या मित्रांनो, या वीसचं रूपांतर काय होऊ शकतं? वीसचं रूपांतर दहा गुणिले दोन होऊ शकतं, वीसचं रूपांतर पाच चोक वीस होऊ शकतं. मग यातलं नेमकं घ्यायचं कोणतं? तर लक्षात घ्या मित्रांनो, करणी चिन्हामध्ये पाच आहे ना छेदस्थानी, मग तुम्ही इथं जर पाच गुणिले चार घेतलं तर चारचं वर्गमूळ बाहेर येईल आणि करणी चिन्हात पाच तसाच राहील, म्हणून पाच गुणिले चार हे घेणं गरजेचं आहे. तर चला ते घेऊ आपण. करणी चिन्हामध्ये पाच गुणिले चार बरोबर, या वीसचं रूपांतर केलं पाच चौक वीस, अधिक पंचेचाळीसचं काय होईल मग, त्याचाही करणी चिन्हात पाच राहायला पाहिजे, मग नऊ गुणिले पाच येतंय लक्षात आता, आणि करणी चिन्हात पाच. आता मित्रांनो तुम्हाला माहिती आहे हा चारचा वर्गमूळ निघेल, ते बाहेर येईल आणि करणी चिन्हात पाच तसेच राहतील, अधिक ह्या नऊचं वर्गमूळ निघेल, तेही बाहेर येतील, करणी चिन्हात पाच तसेच राहतील, छेदस्थानी करणी चिन्हात पाच. आता याची बेरीज करून घेऊ, अंशाची बेरीज करू, तीन आणि दोन किती होतील पाच, करणी चिन्हात पाच तसेच राहतील आणि करणी चिन्हात पाच छेदस्थानी आहे बरोबर. आता करणी चिन्हाचे पाच आणि करणी चिन्हाचे पाचला भाग गेला की उरतील फक्त पाच. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे उदाहरण सोडवायचं असतं. मी तुम्हाला सरावासाठी उदाहरण देणारच आहे, काळजी करू नका. पुढचं उदाहरण समजावून घेऊया, यापेक्षा वेगळ्या टाईपचं आहे ते. एक चार पाच टाईपची उदाहरणं मी तुम्हाला समजावून देणार आहे, ज्यामुळे तुमचा खूप सारा सराव होईल आणि नंतर तुम्हाला मी सांगितल्यापेक्षाही जरी वेगळं उदाहरण आलं तरी सुद्धा तुम्हाला अडचण राहणार नाही. तर चला आता पुढचा टाईप समजावून घेऊया. तर पुढचं उदाहरण आहे मित्रांनो, करणी चिन्हामध्ये पन्नास अधिक करणी चिन्हामध्ये अठरा वजा करणी चिन्हात आठ बरोबर किती, असा प्रश्न जर आला तर मग हे सोडवायचं कसं? तुम्हाला माहिती बेरीज कशी करायची, तर पन्नास आणि अठरा करणी चिन्हामध्ये संख्याच वेगळ्या आहे, बेरीज कशी होणार? तुम्हाला माहिती बेरीज कधी होते, जेव्हा करणी चिन्हामध्ये सारखी संख्या असेल तेव्हा बेरीज होते. मग सारखी संख्या येण्यासाठी काय करावं लागेल, तर इथं पंचवीस गुणिले दोन करता येईल बघा, पंचवीस गुणिले दोन असं केल्याने काय फायदा होईल ते माहीत असलं पाहिजे आपल्या, तर आपण हे असं करू शकतो. आपल्याला जर ते काय असं केल्यामुळे काय होणार आहे तेच जर माहीत नसलं तर आपण ते तसं करणारच नाही, आपण वेगळंच करू काहीतरी, दहा गुणिले पाच करू, बरोबर की नाही? दहा गुणिले पाच केल्यानंतर चालणार नाही मित्रांनो. का? पंचवीस गुणिले दोन केल्यामुळे काय होईल, तर ह्या पंचवीसचं वर्गमूळ तुम्ही काढू शकता बाहेर आणि दोन तसाच ठेवू शकता, म्हणजे पुढच्या पायरीमध्ये असं होणार आहे. येतंय लक्षात?
तर चला पंचवीस गुणिले दोन केलं अधिक, मग आता इथं सुद्धा करणी चिन्हामध्ये दोन शिल्लक राहिले पाहिजे म्हणून नऊ गुणिले दोन करावं लागतील. नऊ नऊचं वर्गमूळ निघेल आणि करणी चिन्हामध्ये दोन तसेच राहतील. वजा इथं सुद्धा तसंच करावं लागेल मित्रांनो, चार गुणिले दोन होतील, दोनचं वर्गमूळ निघेल आणि दोन करणी चिन्हामध्ये तसंच राहील. नाही चारचं चारचं सॉरी चारचं वर्गमूळ निघेल दोन आणि करणी चिन्हामध्ये हे दोन तसेच राहतील. येत आहे लक्षात मित्रांनो? बघा आता पा इथं पाचचं वर्गमूळ काढलं पाच, करणी चिन्हात दोन तसेच राहिले, अधिक नऊचं वर्गमूळ काढलं तीन, करणी चिन्हात दोन तसेच राहिले, वजा ह्या चारचं वर्गमूळ काढलं दोन आणि करणी चिन्हात दोन तसेच राहिले. हे करणी चिन्हामध्ये प्रत्येक वेळेस दोन का बाहेर काढले आपण, असं का केलं? कारण बेरीज करताना करणी चिन्हातल्या संख्या सारख्या पाहिजे तरच बेरीज होते, नाहीतर होत नाही. वजाबाकी करताना सुद्धा तेच, म्हणून करणी चिन्हामध्ये दोन सगळ्या ठिकाणी आपण तयार करून घेतलं. ते उदाहरण तशा टाईपला वळवलं आपण. आता करा मित्रांनो बेरीज, पाच आणि तीन याची बेरीज होईल आठ, करणी चिन्हात दोन तसेच राहतील, बरोबर. याचं काम संपलं. आता वजा दोन करणी चिन्हात दोन राहिलं. आता तुम्हाला माहिती आहे करणी चिन्हात दोन जे आहे ते कट होऊन जातील, ते तसेच राहतील उत्तरात, बरोबर. आणि आठ आणि दोनची वजाबाकी होईल तीन सहा. हे झालं तुमचं उत्तर. तर अशा पद्धतीने हे करावं लागतं मित्रांनो. हे उदाहरण घेण्याचं कारण असं आहे मित्रांनो, हे तुम्हाला समजावून देण्याचं कारण आहे ते म्हणजे तुम्हाला करणी चिन्हातल्या संख्यांवर कशी क्रिया करावी आणि कसं उत्तर काढावं हे समजलं पाहिजे. एकदा तुम्हाला ते जर लक्षात आलं मग मी जे उदाहरण घेतो तसंच उदाहरण तुम्हाला सोडवायला येईल असं नाही मित्रांनो. वेगळं आलं तरी तुमचा सराव असल्यामुळे फायदा होईल तुम्हाला, म्हणून हे घेतोय मित्रांनो. त्यामुळे आता आपण यापेक्षा वेगळ्या टाईपचंही उदाहरण कसं येतं तेही समजावून घेऊया. पुढचं जे उदाहरण आहे मित्रांनो ते वजाबाकीच्या संबंधी घेतोय मी. सत्तावीस करणी चिन्हामध्ये सत्तावीस वजा करणी चिन्हामध्ये बारा छेद करणी चिन्हामध्ये पंच्याहत्तर. आता आपण काय करू, इथं वजाबाकी आली याचा अर्थ करणी चिन्हामध्ये संख्या अशी शिल्लक राहिली पाहिजे की ती सारखीच असली पाहिजे करणी चिन्हामध्ये, इथंही आणि इथंही. मग नऊ त्रिक सत्तावीस जर घेतले, बघा मी तुम्हाला समजावून देतो, बघा इथं नऊ गुणिले तीन जर घेतले नऊ त्रिक सत्तावीस होतील, नऊचं वर्गमूळ निघेल आणि करणी चिन्हामध्ये तीन तसाच राहील. येत आहे लक्षात? गुणाकारामध्ये मग इथं सुद्धा करणी चिन्हात तीनच राहायला पाहिजे. मग बारा कधी होतील गुणाकारामध्ये तीन घेतले तर चार त्रिक बारा, मग चारचं वर्गमूळ निघेल. आलं लक्षात? मग इथं सुद्धा तसंच करू मित्रांनो, करणी चिन्हामध्ये तीन राहायला पाहिजे म्हणून पंचवीस गुणिले तीन करू, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. येत आहे लक्षात? याच्या पुढची पायरी काय राहील मित्रांनो, नऊचं वर्गमूळ निघेल, नऊचं वर्गमूळ तीन, करणी चिन्हावर तीन तसेच राहतील. त्यानंतर गुणाकार नाही, सॉरी इथं वजाबाकी आहे तर इथं चारचं वर्गमूळ निघेल, वजाबाकीमध्ये चारचं वर्गमूळ निघेल दोन, करणी चिन्हात तीन तसेच राहतील, बरोबर. हेच करणी चिन्हामध्ये तीन राहतील, हे चारचं वर्गमूळ काढलं आपण. छेदस्थानी या पंचवीसचं वर्गमूळ काढू पाच आणि करणी चिन्हामध्ये हे तीन तसेच शिल्लक राहिले.
येत आहे लक्षात मित्रांनो? अशा पद्धतीने हे तयार झालं. आता बघा इथं वजाबाकी पहिल्यांदा करून घेऊ, याची वजाबाकी करून घेऊ. बघा तीन मधून दोन गेला, एक राहिला, तो तसाच ठेवू आपण. करणी चिन्हामध्ये तीन तसेच राहतील. वजाबाकी करताना करणी चिन्ह जर सारखं असलं तर ते एकदाच घेतो आपण, आणि छेदस्थानी पाच करणी चिन्हामध्ये तीन. आता ही भागाकारात आहे, भागाकार करताना आपण करणी चिन्ह कट करून टाकू शकतो, कारण करणी चिन्हाच्या तीनचा भागाकार करणी चिन्हाच्या तीनला जर दिला तर तो एकचा भाग जाईल, बरोबर, एक राहिला. अंशस्थानी काय शिल्लक राहिलं, एक गुणिले एक म्हणजे एक, छेदस्थानी पाच गुणिले एक म्हणजे पाच. तर हेच तुमचं उत्तर असणार मित्रांनो, एक छेद पाच. जी उदाहरणं आपण समजून घेतली मित्रांनो, यापेक्षा वेगळंही उदाहरण असतं मित्रांनो, ते सुद्धा कसं असू शकतं याचाही थोडक्यात आपण सराव घेऊ. दोन उदाहरणं आहे अजून, तीही समजावून घेऊ. उदाहरणार्थ मित्रांनो करणी चिन्हामध्ये तीसचा वर्ग वजा दहाचा वर्ग दिला बरोबर किती असं विचारलं. आता काय करायचं, थोडंसं जर व्यवस्थित लक्ष दिलं मित्रांनो, तुमच्या इथं लक्षात येईल तीसचा वर्ग वजा दहाचा वर्ग आहे आणि जे विस्तार सूत्र आहे त्यामध्ये एक विस्तार विस्तार सूत्र असं आहे बघा मित्रांनो. कसं, पहिल्या पदाचा वर्ग आणि दुसऱ्या पदाचा वर्ग दोघांची जर वजाबाकी असेल, म्हणजेच ए वर्ग वजा बी वर्ग असेल, तर याचा विस्तार होताना ए अधिक बी एका कंसात आणि ए वजा बी एका कंसात असा विस्तार होतो मित्रांनो. विस्तार सूत्र जर तुम्हाला माहीत करून घ्यायची असतील ना, तर मी एकदम डिटेलमध्ये विस्तार सूत्र तुम्हाला समजावून दिली आहे ह्या व्हिडिओमध्ये. आपला हा व्हिडिओ संपल्यानंतर ह्या व्हिडिओच्या उजव्या कोपऱ्यात तुम्हाला विस्तार सूत्रासंबंधीच्या व्हिडिओचं चित्र दिसेल, त्यावर क्लिक करा. कधी, हा व्हिडिओ संपल्यानंतर एकदम शेवटी त्या चित्रावर क्लिक करा, तुम्हाला सर्व विस्तार सूत्र त्या ठिकाणी व्यवस्थितपणे तुम्हाला समजावून दिली ते तुम्हाला पाहायला मिळतील. हे एक विस्तार सूत्र आहे मित्रांनो, त्यापैकी एक. तर इथं तुम्ही लक्षात घ्या ह्याच टाईपचं आहे. तर आपण हा विस्तार करूया. अशा पद्धतीचा ए चा वर्ग वजा बी चा वर्ग जर असेल तर ए आणि बी एका कंसात बेरजेत मांडायचे आणि ए वजा बी एका कंसात वजाबाकीत मांडायचे. सोपं आहे की नाही? मग ए एला जर आपण तीस म्हणलो आणि बीला जर आपण दहा म्हणलो तर तीस अधिक दहा एका कंसात आणि दुसऱ्या कंसात तीस वजा दहा असं होईल का नाही? आता पुढची पायरी, वर्गमुळामध्ये करणी म्हणू आपण त्याला, करणी चिन्हामध्ये तीस अधिक दहा चाळीस गुणिले, इथं दोघांच्या मध्ये गुणाकार चिन्ह आहे, तीस वजा दहा म्हणजे वीस, बरोबर. याच्या पुढची पायरी काय मित्रांनो, चाळीस गुणिले वीस करा, करणी चिन्हामध्ये येतील आठशे, चार दोन्ही आठ होतात आठशे. आता आठशेचं रूपांतर आपल्याला काय करावं लागेल की त्यातून काही पूर्ण वर्गसंख्या जी आहे ती बाजूला काढून घेता येईल का, तर घेता येईल. कशी, शंभर ही पूर्ण वर्गसंख्या आहे आणि त्याला जर आठने गुणलं तर शंभर गुणिले आठ होतील. आता शंभरचं वर्गमूळ काढून घ्या, शंभरचं वर्गमूळ दहा आणि करणी चिन्हामध्ये राहिले आठ, वर्गमुळामध्ये राहिले आठ. अशा पद्धतीने तुम्हाला याचं उत्तर मिळून जातं मित्रांनो. एक शेवटचं उदाहरण आहे ते सुद्धा समजावून देतो आणि त्यानंतर व्हिडिओच्या लास्टला एक उदाहरण तुम्हाला सरावासाठी देतो, त्याचं उत्तरही सांगून ठेवेल तुम्हाला मी, ते उत्तर तुमचं बरोबर येतं की नाही फक्त तुम्ही चेक करा. तर चला शेवटचं एक उदाहरण घेऊया.
तर चला मित्रांनो, समोर तुमचे उदाहरण आहे वर्गमुळामध्ये चार अधिक वर्गमुळामध्ये एक्स बरोबर पाच, तर एक्स बरोबर किती? खूप सारे मित्र सर्वात पहिली चूक करतील ते म्हणजे चारचं वर्गमूळ काढून घेतील. चारचं वर्गमूळ काढता येणार नाही. इथं जर गुणाकाराचं चिन्ह असतं तर तुम्ही चारचं वर्गमूळ काढू शकता. इथं बेरजेचं चिन्ह आहे, याचा अर्थ चार अधिक वर्गमुळात एक्स या सर्वांचं एकत्रित वर्गमूळ काढावं लागणार आहे आणि ते काढणं शक्य नाही मित्रांनो. म्हणून थोडंसं लॉजिक लावा. आपण आतापर्यंत जेही बेसिक समजावून घेतलेलं असतं त्या बेसिकमधलं योग्य बेसिक वापरलं की याचं उत्तर तुम्हाला बरोबर सोडवता येईल. कसं बघा, वर्गमुळामध्ये चार आहे ना, हे जर चार अधिक करणी चिन्हात एक्स वर्गमुळात एक्स बरोबर इकडे जे असेल ते असं जर शिल्लक राहिलं तर मग मात्र तुम्हाला क्रिया करता येणं सोपं आहे. म्हणजे मोठं वर्गमुळाचं चिन्ह निघून जाण्यासाठी तुम्हाला याचा वर्ग करावा लागेल, बरोबर. आणि तुम्हाला माहिती आहे बरोबरच्या चिन्हाच्या डाव्या बाजूला तुम्ही जी कृती केली तीच कृती उजव्या बाजूला केली तरच ते समीकरण संतुलित राहतं, सारखं राहतं दोन्ही बाजूला. इथं वर्ग केला तर याचा सुद्धा तुम्हाला वर्ग करावा लागेल. आलं लक्षात मित्रांनो? मग पुढे काय होईल तर हा वर्ग केला म्हणून जेव्हा एखादी संख्या वर्गमुळात असते, समजा तुम्ही इथं पाचचा करणी चिन्हात पाच असेल आणि त्याचा जर वर्ग करायचा असेल तर हा वर्ग वर्गाच्या चिन्हाच्या बदल्या ह्या वर्ग वर्ग घातांकाच्या बदल्यात ह्या वर्गाच्या बदल्यात तुम्ही हे वर्गमुळाचं चिन्ह काढून टाकू शकता. इथंही तेच होईल मित्रांनो, हे वर्गमुळा वर्गमूळ घा वर्ग गेला त्याच्या बदल्यात हे वर्गमुळाचं चिन्ह गेलं, काय राहिलं शिल्लक? चार अधिक करणी चिन्हात एक्स बरोबर इकडे होतील पंचवीस. असं समीकरण ते तयार झालं. यासाठी मित्रांनो काय केलं आपण, दोन्ही बाजूला वर्ग केला, दोन्ही बाजूला संख्यांचा वर्ग करून टाकला. तुम्ही बरोबरच्या चिन्हाच्या उजव्या बाजूला जी कृती करता ती डाव्या बाजूला जर केली तर ते उदाहरण ते समीकरण संतुलित राहतं, समान राहतं. म्हणून आपण डाव्या बाजूला वर्ग केला तर उजव्या बाजूला सुद्धा वर्ग करायचा. वर्ग का केला? कारण हे वर्गमुळाचं चिन्ह काढायचं होतं. वर्ग केला रे केला की तुम्ही वर्ग वर्गमुळाचं चिन्ह काढू शकता आणि तो वर्गाचा वर्ग जो केलेला असतो तोही काढून टाकू शकता. तर अशा पद्धतीने हे शिल्लक राहील. आता काय होईल, हे चार इथं बेरजेत आहे, वजाबाकीत जातील पलीकडं. एक्स बरोबर पंचवीस वजा चार, करणी चिन्हामध्ये वर्गमुळामध्ये एक्स बरोबर एकवीस होतील. आता पुन्हा एकदा हे वर्गमुळाचं चिन्ह काढण्यासाठी तुम्ही काय करू शकता, याचा वर्ग करा. मग डाव्या बाजूला जर बरोबरच्या चिन्हाच्या डाव्या बाजूला जर वर्ग केला तर उजव्या बाजूच्या संख्येचा सुद्धा वर्ग करावा लागेल. आता ह्या वर्गाच्या बदल्यात हे वर्गमुळाचं चिन्ह गेलं, काय शिल्लक राहिलं? एक्स. डाव्या बाजूला एक्स राहिला, उजव्या बाजूला एकवीसचा वर्ग चारशे एक्केचाळीस. तर एक्सची किंमत तुम्हाला मिळून गेली बघा. आलं लक्षात मित्रांनो? मला शक्य होईल तेवढी उदाहरणं मी करणी चिन्हासंबंधीची तुम्हाला समजावून दिली. या उदाहरणांमध्ये सरळ रूप कसं द्यायचं असतं, बेरीज कशी करायची, वजाबाकी कशी करायची, भागाकार कसा करायचा, गुणाकार कसा करायचा आणि त्याचं रूपांतर करून मग ती बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार कसा करायचा हे व्यवस्थितपणे समजावून देण्याचा मी प्रयत्न केला मित्रांनो.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक सरावाचं उदाहरण देणार आहे, ते सुद्धा उदाहरण देतोय मित्रांनो. ते उदाहरण पहिल्यांदा तुमच्या वहीत लिहून घ्या, त्याचं उत्तर सुद्धा मी तुम्हाला सांगतो. करणी चिन्हामध्ये अठ्ठ्याण्णव वजा करणी चिन्हात पन्नास छेद करणी चिन्हामध्ये बत्तीस बरोबर किती, असा जेव्हा तुम्हाला प्रश्न येईल मित्रांनो तर याचं उत्तर काय असणार आहे तर ते एक छेद दोन हे उत्तर असणार आहे. आता तुम्ही काय करायचं आहे, या उदाहरणाचा सराव करा आणि तुमचं उत्तर एक छेद दोन येतं का चेक करा. जर उत्तर आलं नाही एक छेद दोन तर समजायचं थोडासा सराव करणं बाकी आहे अजून, आणि उत्तर जर बरोबर आलं तर आजच्या व्हिडिओचा तुम्हाला फायदा झाला असं समजायचं. जर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ पाहिल्यामुळे एखाद्या मित्राला जरी एक जरी गुण मिळाला कुठे एखाद्या परीक्षेमध्ये तरी सुद्धा माझा हा व्हिडिओ कारणी लागला असं समजा. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, मी जी उदाहरणं घेतली तशीच उदाहरणं तुम्हाला येतील असं नाही मित्रांनो, त्या टाईपची उदाहरणं येऊ शकतात किंवा त्यापेक्षा वेगळी येऊ शकतात. परंतु तुम्हाला आता बेसिक कळलंय, बेरीज कशी करायची, वजाबाकी, गुणाकार, भागाकार कसा करायचा हे तुमच्या जर लक्षात आलं असेल तर तुम्हाला या टाईपची किंवा यापेक्षा वेगळी जरी उदाहरणं आली तरी तुम्हाला ती सोडवायला अडचण यायला नाही पाहिजे. पण त्यासाठी तुम्हाला सराव करावा लागेल मित्रांनो, खूप सारा सराव करा. तुमच्याकडे या यापेक्षा मी घेतलेल्या उदाहरणापेक्षा एखादं वेगळं उदाहरण असेल जे तुम्हाला सोडवता येत नसेल, असं जर उदाहरण असेल मित्रांनो तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये ते उदाहरण नक्की लिहा, मी तुम्हाला ते त्या ठिकाणी सोडून देण्याचा नक्की प्रयत्न करेन मित्रांनो. आपला व्हिडिओ कसा वाटला प्रतिसाद नक्की कळवा, कमेंट बॉक्समध्ये तुमचा प्रतिसाद नक्की लिहा. तुमच्या मित्रांना आपल्या ह्या व्हिडिओची गरज असेल तर तुमच्या किमान पाच मित्रांना आपला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया मित्रांनो अशाच महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.